शाळांना आत्ताच उन्हाळी सुट्टी जाहीर करा, उष्णतेची लाट लक्षात घेता राज ठाकरेंचं सरकारला पत्र. राज्यातील तापमान दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. कडाक्याचं ऊन आणि वाढती उष्णता यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. उकाड्यामुळे अंगाची लाईलाई होत आहे. राज्यात उष्माघाताचे रुग्ण देखील दिवसेंदिवस वाढत आहेत. राज्यातील तापमान आणखी वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने राज्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता देखील वर्तवलेली आहे. वाढती उष्णता लक्षात घेता नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन सरकारकडून केलं जात आहे. अशामध्ये राज्यातील उष्णतेच्या लाटेचा मुद्दा लक्षात घेता मनसेचे अध्यक्ष rajthackeray यांनी सरकारला पत्र लिहिलेलं आहे. या पत्राद्वारे त्यांनी सरकारकडे शाळांना आत्ताच उन्हाळी सुट्टी जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. rajthackeray यांनी सरकारला लिहिलेल्या पत्रात असं म्हटलंय की गेले काही दिवस मुंबई, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, कोकण या भागात दिवसाचं सरासरी तापमान हे जवळपास 40 अंशांपर्यंत गेलेलं आहे. अर्थात उर्वरित महाराष्ट्रात पण काही वेगळी स्थिती नाही आहे. उष्णतेची लाट आलेली आहे असं जाहीर झालेलं आहेच. मुळात अशी लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने आधीच का नोंदवली नाही हा मुद्दा आहे. असं म्हणत rajthackeray यांनी हवामान खात्याने आधीच उष्णतेची लाट येण्याची कल्पना का दिली नाही असा सवाल उपस्थित केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.